नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सर्व मित्र मिळून चाललोय पाटणादेवीला.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
पाटणादेवीला जाता जाता अंधार पडून गेला, तरी पण म्हटलं आपण व्हिडिओ काढूच. पाटणादेवीचे मंदिर थोडे गावाच्या बाहेर असल्याने सगळीकडे लाईटच लाईट लावण्यात आलेले आहे. आणि आमचे मित्र गाड्या लावायची तयारी करतायत.
कारणास्तव मला व्हिडिओ काढ काढावा लागतील.
सुपर भेळ आहे इकडं.
सुपर वेळ
जायचं मुक्क नाही राहायचं.
अरे पुढे चालणार आता एवढा लांब थांबशील का? हा? कसा घाबरतोय?
फोटो तुमचे रे. आम्ही गेटमध्ये फोटो काढले जबरदस्त. पहिले आनंद नाही घेत, पहिले व्हिडिओ पाहतो, मग व्हिडिओ पाहतो आनंद घेतो. बुडत बी नाही ना रे.
येईल ना, येईल ना, आपले बी पैसे येतील ना भाई ना.
आणि आमच्या मित्रांचं लगेच फोटो सेशन चालून जातं.
अडी सगळेजण फोटो काढ राहिले डायरेक्ट. अडी पा, अडी माग. अरे या या बोला गए, या बोला गए रे, फोटो काढले डायरेक्ट. मला बी द्या थोडा.
तुला चाळीस यायला वाटतं.
अरे अरे दुधांनो, आमचा जालू भाऊ भेळ आवडतोय. चला आपण भेळ खाऊ आता. जालू भाऊ, जालू भाऊ, ऋषा, सचिन.
बहुत बढ़िया. फोटो झाला.
मस्त रे.
मध्ये घेणार ते सेंटर. दोन्ही भेळ.